हे फर्स्ट गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. 12:30 वाजले, म्हणजे सांगोल झाली, उठलं इटलं. आणि कालपर्यंत इथं एवढा पाणी होता, तो पाणी तिथं पोचला. कुठं आहे का? तिथं थांबा एक मिनटं. तिथपर्यंत अख्खा पण पाणी पोचलेला, तिथपर्यंत अख्खा पाणी भरलेला. तिकडून इथून पाणी, तिकडून पाणी. तुम्ही जर कालचा ब्लॉग नसेल बघला तर बघायला जा. तोच अपलोड करायला चालले मी आता. जो अपलोड झाला असेल म्हणजे तो पण अपलोड झाला असेल. तर मला कालचा ब्लॉग अपलोड करायला आता, कारण की नेटवर्क तर बिलकुल नाही, लाईट गेले. काल इथून एवढा पाणी आहे ना, एवढा भाई, रास पाणी आहे, रास म्हणजे सांगू शकतो आवरा पाणी. बोलते इथं बाण काल मोरलेला आपलं, ते त्या मुला पाणी आहे. यांचा कांगणा भरलेला, गाड्या बसलेल्या. तर भाई कालचा ब्लॉग जाऊन बघा. मी झाला होता कालचा ब्लॉग अपलोड करायला, करता अपलोड ना पुढचा विषय बघू काय. काहीच परत घरात आलो आणि मागं चालू बोक्यांची मारामारी. किट्टीवर लाईन मारतो दोघं जण ते बोकं. तिथे तिथे दोन बोकं ते. हो, झापतान झापतान झापतान
किती तो लवर
झापतान झापतान म्हणा.
तो म्हणतो, अरे रातभर बरोबर होतो, तू काय असं करता, असं काही करू नको, वो मेरी है, मैं रातभर उसके पास था.
बघा दोघाही बघा परत एकदा.
काहीतरी केला.
अरे कुठं आले कॅमेरा?
तू सांगतो जातो आता मी हाव.
मारामारी करा रे, मारामारी करा. मग
त्याला वाटतं मला वाटतं काढलं म्हणून तो पळत.
तो डेंजर हो का तो लागले तो बसले तो. अरे मारा हे मच्छर आहे ना, दद्दू पक्का दलिद्र मच्छर हो, पक्का दलिद्र मच्छर आहे. चावला ना, चावला ना दलिद्र पट गेला भाई. आज बा आमची किट्टी बाहेर पत्रा होती, भोकाच्यावर बा अशी करत होती.
ते भेटलेलं लवर, तुझ्या लवर भेटलेला.
रात बा भाई किट्टी ते भोकाच्यावर बा अशी अशी करत होती, अशी की
सकाळी आले आणले, आली पण आणले.
आले म्हणजे आणले हिला दलिद्री कंची दलिद्री मालका दलिद्री किट्टी. काहीच काही ना. जय श्रीराम.
The next day.
हो हे व्हॉट्सअप गायज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गायज गुड आफ्टरनून. उठल्या, आंघोळ झाले, खावाच चाय नाश्ता झाले. आणि इथं कोण कोण आले बघा, दीदी आले आणि ई शंभी
हाय. ऐक ऐक हाय हाय कर, हाय नानाला कर, नानाला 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 कर हाय.
मना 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 कर. हाय.
आईला आईला.
आणि काय इथं बघू शकता मुठे, तुम्ही सगळ्या मुठे आलं कुठून? जर तुम्ही तो मुठ्यांचा ब्लॉग नसेल बघितला, 2-3 दिवस आधीचाच ब्लॉग आहे तो, मुठ्यांचा ब्लॉग बघायचा, तेव्हा समजा मुठे कुठून आला. तर निलेश ये ये खाली बस.
शेतावल्या.
तुला द्यावा करायला तर मुठे द्या.
मोराला दे, मोठ्या मोराला दे ना. चालता देस ना.
कुठं आहे? चालतं.
त्यांची चालता देस ना. चावल चावल.
दे ले ले खा. ए, चोर, ए मुठ्या चोर, ए मुठ्या चोर, तो मुठ्या दे बाबा. लिहिले लपडा मुठ्या दे लवकर तो. आ लिहिले दलिद्रे. आ, लिहिले. मुठ्या चोर दे लिहिले. सिस्टीम मुठ्या चोर, सिस्टीम मुठ्या चोर लिहिले. लपडा लपडा लिहिले. थांब लवकर दलिद्रे. मुठ्या चोर झाली जरा.
दोन दोन
जाऊ जाऊ जाऊ.
मुठ्या मुठ्या चोर, मुठ्या चोर चोट्टे द्या.
ए चोर.
खाली बस, बस खाली. ऐ लिहिले
खाली बस, खाली बस.
खाली बस, खाली बस, खाली बस. चोट्टे मुठ्या मुठ्या चोट्टे. थंबनेल भेटला, टायटल भेटला. लिहिली चोरला मुठ्या चोट्टे.
तू आले तिथे बरोबर.
तू काय माहिती बघायला लागेल
नाही झालं पाहिजे कंप्लीट. मग डबल मोठे डबल मोठं कर तिचा.
काय चालेल. ते चाव आहे तसं माहिती मी तोंडा आज घातलेला.
अरे तिने कबूतर खालता ना कबूतर, तो जर माझ्या तोंडाशी कबूतर काढता काढता
मी तीन कबूतर,
कबूतर तुम्ही कबूतर तिने उंदीर कसा काढला तोंडाची?
मी
कबूतरची आकरा कबूतर बाहेर काढली तिने.
ते दोन असे तीन कबूतर काढले आतापर्यंत.
तिने उंदीर कसा काढला असेल तोंडाची?
तू तू खाते, तुला खायला देत ना.
ताकद दिली, ताकद दिली का?
माधुरीची या पकडलेली मुंडी मी त्या दिवशी गाडीच्या खाली.
नशीब माझं पळाली ती
काय पकडले?
माधुरीची मुंडी अशी.
डायरेक्ट माझ्या इथं इथं घेतला जावा तिने कशाला डायरेक्ट तिने ती सफेद माजर ती दुसरी ती.
कुठले कुठले मांजरा? तर बोका तो तो लागले तो
हां, कोण दुसरा होता.
दुसरा दुसरा आपल्या इथं नाही तो.
येशा ना बोलायचा, नाना बोलायचा, नाना.
तवशा तो येत ना. हय बाब्या, जवशा जवशा लिली सावा घेतली आणि त्याच्या इथं तवशी तो येत नाही ना बघायला.
मला वाटतं केला खाल्लास तिनेवर आता.
दलिद्रे. मग डायरेक्ट माणूस आहे तुझ्या बघतो मग ना, जसं हिला काही माहितीच ना.
माहिती ना.
मग इथं चालले मोठे साफकरचा कार्यक्रम. हे मोठे बनवायचं आता का संध्याकाळचे?
आताच.
आता मस्त की मोठे बनवू आणि जेवू.
आणि मस्त खाऊ, आणि मस्त खाऊ.
हे काही मालकरी माणसं फक्त बघू शकतायत ते,
मालकरी माणसाची.
संख्या संख्या दोन तीन मोठे पाठवून दे.
ते बघू शकतायत, दुसरं काहीच ना. तर चालले मोठा साफकरचा कार्यक्रम.
शंभर.
जात आहे संख्या संख्याचा आणि संख्याचा गाडी चालले वाटतं कुठं काय माहिती.
कुठे चालले का गाडी घेऊन? भाई कुठं आला? रेती भरायला
चालू करू झालं ना तुम्ही.
ऑनला रेती सिमेंट भरायला चालला. सिमेंट ना रेती, गुजरात रेती घरी.
चालू चालू ते केलं ना, चालू केलं होतं.
का रे भाई चालू का नाही केले?
पावसाळ्या कुठे चालू केले? पावसाच्या पाऊस कमी बरोबर.
असं आहे का? एक काम कर ना, तू या स्विमिंग पूल बनव ना मागच्या तार टाक मोठी स्विमिंग पूल बनव त्यानंच
खरी गोष्ट, पावसाळ्यात काही काम धंदा पण ना करायला.
वर्षी पाणी पडतच आपला. ते यांग कर तू 100 रुपये पर पर्सन एक तास जास्ती पण ना, 100 रुपये एक तास.
चल हलायला लागला, पहिले हलत नव्हता.
ड्रायव्हर तुमचा भारी आहे ना. सो काही संख्या आजपासून इथं कामाला लागले, काही पगार द्यायची गरज ना काही ना. तू किती जागा चालू शकतोय?
हा
किती जागा वरती करून चालू शकतोयस तू?
आखी उचली सगळं पहिल्याच गेरवर.
जाऊ दे, नको मग, नको मग. आता मी विचार करा असेल जो मग अशी डंपर झाला होता, तर आता हा आहे दिवस तिसरा, कारण की 2 दिवस झाला ब्लॉग काही खास बनला ना आणि काही करायला नव्हता. लाईट जायची 20 फेऱ्या आणि फोनान चार्जिंग ना आणि काही नसंच घरान कोण नाही एकटा असं, म्हणजे लाईट ना या ना त्या, म्हणून काही ब्लॉग तर काही बनला ना 2-3 दिवस. म्हणून परवाचा ना कालचा मिक्स केले. आज फक्त थोडे एंडिंग करायला आल्यावर सांगायला आल्यावर का हा 2 दिवसाचा ब्लॉग होता. बाकी आता पुढे बघू, आजचा ब्लॉग तर करून राहीन, काही पण उद्या टाकायचं आहे. तर आता एवढा ब्लॉग टाकता, तर करूया या ब्लॉगला एंड. Bye bye.